नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचे व खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचे मुख्य संपादक, धाराशिव. आज आपण हा व्हिडिओ बनवण्याचे कारण असं की ज्या महाराष्ट्रामध्ये आपण आपला मुख्यमंत्री निवडून देतो आणि त्या मुख्यमंत्र्याच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री यांच्या मंत्रिमंडळामध्ये जे मंत्री काम करत असतात ते मंत्री राज्याचं कल्याण करणे, राज्य प्रगतीपथावर नेणे यासाठी ती मंत्रिमंडळ असतं. आणि ते मंत्रिमंडळामध्ये जे निवडून गेलेले आमदार असतात ते आमदार आपापल्या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी धडपडत असतात आणि प्रत्येक आमदाराने आपल्या राज्याचा विकास करण्याचा चंग बांधलेला असतो, ईर्ष्या निर्माण झालेली असते की माझ्या मतदारसंघामध्ये मी विकास करणारच, मी माझ्या मतदाराला दिलेला शब्द पूर्ण करणारच, असा त्या आमदारांनी चंग बांधलेला असतो. माझ्या मतदारसंघामध्ये मी मतदारांच्या हितासाठी वेगवेगळे उद्योग आणणार. हे खरं काम महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचं असतं, आमदारांचं असतं. पण आज काय व्हायलंय हे कुणालाही कळेना झालेलं आहे. भाजपच्या दबावाखाली काम करताय. भाजपाचे महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि भाजपाचे महाराष्ट्राचे नेते त्यांनी जे बोलेल तेच करणारे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री दबावात. त्याच पद्धतीनं अजित दादा पवारांना सुद्धा दबावात काम करावं लागतं. याचं कारण असं की यांच्या सगळ्या चाव्या, गाडीभर पुरावे, वेगवेगळ्या पुराव्याचा संच देवेंद्र फडणवीसांच्या ताब्यात आहे आणि म्हणून देवेंद्र फडणवीसांनी चावी लावायची म्हणजे चावी द्यायची आणि यांनी कामाला लागायचं, अशा पद्धतीचं महाराष्ट्राचं सरकार आहे. आणि या महाराष्ट्रातल्या ज्या योजना असतात, जे उद्योग आहेत महाराष्ट्रात येणारे, ते सर्व उद्योग यांच्या डोळ्यासमोर गुजरातमध्ये जात आहेत. ते आदेश वरून नरेंद्र मोदी देतात आणि त्यांच्या आदेशाच्या पुढं एक मंत्री आवाज करू शकत नाही. मग ते मिंदे सरकार शिंदे गट असेल नाहीतर अजित पवार राष्ट्रवादी गट असेल, आवाज करू शकत नाही, करू शकत नाहीत.
चक्की पिशिंग चक्की पिशिंग जेलमध्ये डालिंग असं मग देवेंद्र फडणवीस म्हणतात, अजित पवार जेल में चक्की पिशिंग चक्की पिशिंग चक्की पिशिंग असं म्हणतात. आणि शिंदे गटाला मग सरकारमधून खाली जावं लागतं. याच्याबद्दल एक शब्द सुद्धा शिंदे गटाचा एकही आमदार बोलू शकत नाही. मग भाजपाच्या बाजूला बोलायचंय, मग कसं बोलायचं? राहुल गांधीची जीभ जो छाटेल त्याला अकरा लाख रुपये बक्षीस दिलं जाईल. बघा, वाचाळ वीरांची संख्या वाढत आहे. ते अनिल बोंडे राज्यसभेचा, ते बी म्हणला जीभ छाटायची नाही पण त्या जिभेला चटके द्या. तुमच्या घरचं राज आहे काय? कोणाला चटके द्या, कोणाची जीभ छाटा, एवढं सोपं आहे का? घरात बोलल्यासारखं कधीही बोलायचं नाही, कारण या देशामध्ये कोणच कोणाला कमी नाही. हे काल पूर्ण देशामध्ये काँग्रेसने दाखवून दिले तुम्हाला. आणि लगेच तुमच्या महायुतीतले माणसं रडायले, परेशान झाले. अजित पवार म्हणाले, असं वाचाळ वीरानी बोलून, असंविधानिक बोलून महायुतीचं सरकार तुम्ही अडचणीत आणचाल. तुम्हाला बोलायचं स्वातंत्र्य आहे म्हणून तुम्ही जीभ छाटण्याची भाषा करता, हे अयोग्य आहे. तुमचेच मंत्री तुमचे कान टोचायलेत आणि तुम्ही जर थांबले नाही ना, त्या अजित पवारावर विश्वास ठेवू नका. अजित पवारांचा जीव अजून राष्ट्रवादीमध्ये आहे, शरद पवार चंद्राजी पवारच्या राष्ट्रवादीमध्ये, तिथं मालक होते ते, आणि ते मालक इथं नोकर झालेत तुमच्या महायुतीत येऊन. कधी अजित पवार शरद पवाराच्या गटामध्ये जातील गॅरंटी नाही. म्हणून जिभेला लगाम लावा. आणि जर या विधानसभेमध्ये अजित पवारनं अचानक निर्णय घेतला ना, तुमचं भाजप भुईसपाट होईल. आणि आता सुद्धा होणार आहे, पण अजित दादा गेल्यावर पूर्ण धुरळाच. आता तुम्ही येतील थोडेफार, पण काँग्रेस, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी आणि उद्धवजी ठाकरे यांच्या महाविकास आघाडीचे एकशे नव्वद आमदार निवडून येणार आहेत. नव्वदच्या जवळपास, कदाचित दोनशे सुद्धा जातील, हे लक्षात ठेवा. आणि म्हणून यांच्या डोळ्यासमोर महाराष्ट्रातले उद्योग गुजरातमध्ये चाललेले आहेत.
सोलर पॅनल हा एक उद्योग महाराष्ट्रातून आता अठरा हजार कोटीचा उद्योग गुजरातमध्ये चाललाय. उघड्या डोळ्याने मिंदे सरकार बघताय. अजित पवार एक शब्द बोलत नाही. फॉक्सकॉन प्रकल्प एक लाख चोपन्न हजार कोटी रुपयाचा तुमच्या आमच्या देखत गेल्या वर्षी गुजरातला गेला. असे विविध प्रकल्प गुजरातमध्ये चाललेत, हे उघड्या डोळ्याने बघायलेत, कारण यांना बोलण्याची ताकद नाही. कारण वरी नरेंद्र मोदी आहे, आवाज कोणी काढू शकत नाही नरेंद्र मोदीच्या पुढे. भाजपातला असू द्या किंवा शिंदे गटातला असू द्या किंवा अजित पवारच्या गटातला असू द्या, कुठलाही आमदार खासदार नरेंद्र मोदीच्या विरोधात बोलू शकत नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या मतदारांनो लक्षात ठेवा, मतदान आपलं घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनलेले लोक महाराष्ट्रातल्या तरुण पोराचा विकास करण्याऐवजी महाराष्ट्रातल्या तरुण पोराच्या हाताला काम देण्यासाठी महाराष्ट्रात उद्योग निर्माण करण्यापेक्षा गुजरातला करायला, गुजरातला उद्योग घेऊन चाललेत. आता या तरुणाने या मंत्र्यांना सांगा, आव्हान करा त्यांच्या समोर, जर तुम्ही गुजरातला उद्योग न्याल तर तरुणाचं एकही मतदान तुम्हाला मिळणार नाही, हे ठासून सांगा. कारण मत आपले घेतले जातात आणि विकास महाराष्ट्रात करण्याच्या ऐवजी गुजरातचा विकास करतात. ही भाजप सरकार दुपट्टी काम करणार आणि महाराष्ट्रातल्या तरुणाला वेड्यात काढणार, अंधश्रद्धेकड लक्ष विचलित करायला लावणार आणि आपला स्वार्थ साधणार सरकार आहे. आणि म्हणून राहुल गांधीची जीभ छाटेल त्याला अकरा लाख रुपये देणाऱ्या माणसानं विचार करावा. आपलं तर आमदारकीचं सीट निवडून येणार नाही, पण कुणाचे बोट कुणाच्या डोळ्यात गेले हे बघा. तुमच्या पक्षातले तरी माणसं तुमच्या बाजूने बोलतात का ते बघा. जीभ छाटायची तर भाषा लांब राहिली. राहुल गांधीच्या केसाला धक्का लागला तर या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये उद्रेक निर्माण होईल आणि तुम्हाला पळाय जागा पुरणार नाही, कुठं पळावं म्हणून. एवढी लोकप्रियता राहुल गांधीला मिळालेली आहे.
नफरत के बाजार में प्यार का दुकान खोलने जा रहे हैं हम. तुम्ही नफरत कितीही करा, पण आम्ही प्रेमच करणार. हा राहुलचा संदेश महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेसला कधी सोडत नाही. आता उद्धवजी ठाकरे साहेब सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीच्या प्रेमात पडलेले आहेत. हे एकमेकावर प्रेम झाले. राष्ट्रवादीचं, काँग्रेसचं आणि शिवसेनेचं एक प्रेम निर्माण झालंय. आणि ऋणानुबंध का निर्माण होऊ नये? देशाच्या विकासासाठी, राज्याच्या विकासासाठी. जर उद्धव साहेब ठाकरेंना बेमान होणारे माणसं त्यांच्या सहीनं तिकीट घेऊन निवडून येऊन मंत्री झालेले माणसं जर उद्धव साहेब साहेबांना गद्दार होऊन जात असतील तर त्यांना सबक शिकवण्यासाठी महाविकास आघाडीनं एकत्र का येऊ नये, एकत्र का निवडणूक लढवू नये आणि एकत्र निवडणुका लढवून भाजपासहित महाराष्ट्रात शिंदे गटाचा, अजित पवारच्या राष्ट्रवादी गटाचा सुपडा साफ का करू नये? कारण ही बेमानाची फळी आहे. आणि शरद पवार, राहुल गांधी आणि उद्धव साहेब ठाकरे, नाना पटोले, बाळासाहेब थोरात हे लोक एक प्रामाणिकपणाची फळी आहे, गद्दारी करणारी फळी नाही. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सर्वच मतदारांनी लक्षात घ्यावं, भाजपाच्या भाजप युती, त्याला महायुती म्हणतात, ही महायुती आपल्या महाराष्ट्रातले मोठमोठे उद्योग जे महाराष्ट्रातल्या तरुणाच्या हाताला काम मिळणारे उद्योग होते, दोन दोन अडीच अडीच लाख तरुणाला काम मिळालं असते, असे उद्योग गुजरातला नेणाऱ्या आणि गुजरातला पाठवणाऱ्या शिंदेना, अजित पवारांना आणि देवेंद्र फडणवीसाला जसे उद्योग गुजरातला पाठवलेत तसंच या तिघांना घरला पाठवण्याचं काम येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रत्येक मतदाराचं आहे. अशा लबाड आणि समाजाला फसवणाऱ्या, महाराष्ट्रातल्या मतदाराला फसवणाऱ्या सर्वच भाजपात असणाऱ्या संघटना, भाजपासोबत असणारे पक्ष कायमचे संपुष्टात आणण्याचं काम महाराष्ट्रातल्या मतदारानं करावं अशीच अपेक्षा आज खडतर प्रवासच्या माध्यमातून मी पत्रकार म्हणून स्वतः व्यक्त करेन, कारण ही भूमिका माझी नाही तर महाराष्ट्रातल्या जनतेची आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेची भावना व्यक्त करण्याचं काम प्रत्येक पत्रकारांचं आहे. कारण खरं ती खरं आणि खोटं ती खोटं हे जनतेच्या समोर मांडण्याचं काम पत्रकारांचं आहे. आणि ती एक पत्रकार म्हणून महाराष्ट्राचं वाटोळं करणाऱ्या भाजप युतीचं कायमचं मतदाराने वाटोळं केलं पाहिजे. आणि यापुढे काँग्रेस, शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी आणि उद्धवजी ठाकरे यांनी सुद्धा जर जनतेचं काम भावी काळामध्ये हे सत्तेत येऊन जर नाही केलं तर त्यांना सुद्धा जनतेने तसंच उत्तर द्यावं अशी ही जनतेची भूमिका आहे. म्हणून जो महाराष्ट्राचं कल्याण करेल त्याच्याच हातात सरकार द्या आणि महाराष्ट्राचं सरकार महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेच्या विकासाचं असावं आणि गोरगरीब शेतकरी, कष्टकरी, कामगार या सर्वांचं कल्याण या महाराष्ट्रात नवीन आलेल्या सरकारनं करावं एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे, देशहिताचे, राज्याच्या सर्वसामान्य जनतेच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या खडतर प्रवास यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.